पालघर जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये देण्यात येणाऱ्या पोषण आहारामध्ये बुरशी आणि अळ्या आढळून आल्या आहेत. जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये देण्यात येणाऱ्या पोषण आहाराच्या दर्जाबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा मुलांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आणि जिल्हा परिषदेच्या शाळांचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आला आहे. या प्रकारामुळे पालकांकडून संताप व्यक्त केला जात आहे. वारंवार तक्रार करूनही या प्रकरणाकडे प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोपही पालकांनी यावेळी केलाय. पालघर जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना पोषण आहार देण्यात येतो, मात्र शालेय विद्यार्थ्यांना शासनाकडून पुरवण्यात येणाऱ्या पोषण आहारात बुरशी आणि जिवंत अळ्या आढळल्या आहेत. पालघर जिल्हा परिषदेतील शाळांमध्ये 2 लाखाहून अधिक विद्यार्थी शिक्षण घेत असून या संपूर्ण घटनेमुळे जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याचे उघड झाले आहे. पालघर जिल्हा परिषदेअंतर्गत येणाऱ्या आनंद लक्ष्मण चांदावर विद्यालय खानिवली आणि चिंचणी जिल्हा परिषद शाळा 3 येथे पुरवण्यात आलेल्या पोषण आहारात बुरशी आणि जिवंत अळ्या आढळून आल्या आहेत. या शाळांमध्ये देण्यात आलेल्या चिक्कीवर जिवंत अळ्या आणि बुरशी असल्याचे आढळून आले. या संपूर्ण धक्कादायक प्रकारामुळे एकच खळबळ उडाली आहे. पालघर जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळांना पोषण आहार पुरवण्याचा ठेका मे Indo Allied Protein Foods Private Limited या कंपनीकडे आहे. जिल्हा परिषदेच्या शाळांना पुरवण्यात आलेल्या पोषण आहारात अळ्या आणि बुरशी आढळून आल्याने पोषण आहाराच्या दर्जावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. जिल्हा परिषदेतील शाळांमध्ये पुरवण्यात येणाऱ्या पोषण आहाराचा दर्जा निकृष्ट असल्याच्या अनेक तक्रारी यापूर्वी देखील करण्यात आल्या आहेत. मात्र जिल्हा परिषद प्रशासन या प्रकाराकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप पालक वर्गाकडून करण्यात येत आहे. दरम्यान आता पोषण आहारात बुरशी आणि अळ्या आढळून आल्याने सदर प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेता जिल्हा प्रशासन नेमकी काय कार्यवाही करणार हे पाहणे देखील महत्त्वाचे ठरणार आहे.
शालेय पोषण आहाराच्या मार्फत पुणे शिक्षक संचालनालयाकडनं ज्या चिक्क्या आणि जे शालेय पोषण आहार येतो तो अत्यंत निकृष्ट दर्जाचा असतो आणि सदरची बाब ऑक्टोबर महिन्यापासून जिल्हा परिषदेने कळवली सुद्धा आहे. मात्र तरीसुद्धा अशा प्रकारच्या बुरशीजन्य जे चिक्की वगैरे येतात याच्यावर सखोल चौकशी होऊन यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट दाखल करावा अशा प्रकारची मागणी मी आपल्या माध्यमातून करतो. आणि आदिवासी मुलांना निकृष्ट दर्जाचे जे अन्न दिलं जातं त्याबाबत सुद्धा सरकार दरबारी मी आजच पत्र लिहिणार आहे आणि कडकातली कडक कारवाई अशा प्रकारची कारवाई करण्यात यावी अशा प्रकारची पुन्हा एकदा मी मागणी करतो.